यात्रेसाठी कापलेला बोकड, त्याचे आज आपण तांबडा रस्सा आणि सुकं मटण आचारी पद्धतीने चुलीवरती कसे करतात आणि घरच्या सर्व फॅमिलीने मिळून इथे मदत केलेली आहे. चला तर मग व्हिडिओला इथे सुरुवात करूया. व्हिडिओ अगदी थोडा मोठा होणार आहे, तो शेवटपर्यंत पहा. इथे जे बोकड देवाला कापले होते त्याचे इथं मटण जी चरबी असते ते इथे बारीक कट करून घ्यायचं काम चालू आहे. त्यानंतर ह्या मटणासाठी आचार्यांनी जे कांदे टमॅटो सांगितले होते, चार किलो कांदे, दीड किलो टमॅटो, पाव किलो लसूण.
लगेच ठेवायचं का नंतर ठेवायचं?
तर कांदा इथे बारीक पातळ कट करून घ्यायचा आहे. सुके खोबरे बारीक कट करून घेतलेले आहे आणि ओले खोबरे सुद्धा आपण इथे घेणार आहोत.
कांदे आणि एवढे कांदे लागणार आहेत आपल्याला. आणि हे अर्धा किलो
इथे चूल पेटायला ठेवलेली आहे, त्याच्यावरती पातेल ठेवून तेल ओतलेलं आहे आणि पातळ कट केलेला कांदा तेलामध्ये असा या पद्धतीने चांगला भाजून घ्यायचा आहे. इथे तेल सुद्धा खूप वापरलेले आहे कारण मटण भरपूर आहे. हे आचारी आहेत गजबीर भाई, त्यांनीही सर्व मटण बनवलेलं आहे. तर गजबीर भाईने तांबडा रस्सा आणि सुके मटण सुद्धा एकदम छान आणि स्वादिष्ट असे बनवले होते. तर पुढे पाहूया काय कृती आहे ते आपण. मटण बनवण्यासाठी पातळ उभा कट केलेला कांदाच घ्यायचा आहे आणि लसूण खलबत्त्यामध्ये बारीक जाडसर असा वाटून घ्यायचा आहे. एकदम पेस्ट नाही करायची. इथे आपण फक्त लसूणच वापरलेला आहे, अद्रक बिलकुल वापरलेला नाही. आता हे कांदा आणि लसूण तेलावरती चांगलं भाजून झाल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये हे मटण आणि जी चरबी आहे ती टाकायची आहे. आता आपल्याला हे सर्व भाजून त्यांनी बारीक वाटून घ्यायला सांगितलेले आहे. तर इथे आता हा कांदा जवळजवळ पंधरा मिनटं का हे कांदा आणि लसूण तेलावरती भाजलं जात होतं. बराच वेळ हे मसाले चांगले भाजून घेतलेले आहेत. हे माझे दीर आहेत, यांचं हॉटेल मॅनेजमेंट झालेलं आहे. यांनासुद्धा हे नॉनव्हेज नॉनव्हेज पदार्थ बनवण्याची खूप चांगली आयडियासुद्धा आहे. तर इथे ते आचार्यांना आता मदत करणार आहेत. ते भाकरी बनवण्यासाठी आई स-, सकाळी सात वाजल्यापासूनच बसल्या होत्या. दीडशे भाकरी ते एक दीड वाजेपर्यंत चुलीवरती बनवल्या होत्या. तर आता मसाले भाजायचे आणि बारीक करायचे हे सर्व काम माझ्याकडे होतं.
यात्रेसाठी बोकड कापण्याची तयारीपासून ती भाजी बनवण्याच्या तयारीपर्यंत सर्वांनी एकत्र येऊन आम्ही मेहनत घेतली होती आणि सर्वजण पाहुणेसुद्धा जेवण करून एकदम खुश झाले होते. तर इथे शांत आणि छान वातावरणामध्ये मुलांनी सुद्धा या कार्यक्रमाचा चांगला आनंद घेतलेला आहे. आता इथे
चाकू घ्या मोठा. काय काढले?
जर चाकू कुणी एक मात्र काढते मी या.
काका कुठे करतो बोलवा.
काकाचा उर्वी लागलाय.
काकानी. तुम्ही बघूच शकता इथे किती वाफ झाली आहे.
इथे पातेल खूप गरम झालेला आहे, त्यामुळे चुलीवरती उतरून त्यामध्ये कांदा टाकलेला आहे.
इथं माझ्या पप्पानी कापलेलं आहे मटण.
आता मोठ्या टोपात दोन तीन.
आता यामध्ये मनीषाने सुद्धा भरपूर मटणासाठी कांदा कापलेला आहे.
मटण बनवण्यासाठी तीन किलो पाणी, आपलं तीन लिटर पाणी उकळून घ्यायचं आहे आणि ते आपण तीळ भाजून घेतलेले आहे. आता आपण हे पाव किलो तीळ, दाळगे आणि जिरे हे आपल्याला आता भाजून घ्यायचे आहे.
कोंबड्यांचा आवाज येत आहे आणि आता मटण नामध्ये हळद मीठ टाकून हे आता एकत्र न करता डायरेक्ट गरम पाण्या तेलामध्ये हे आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. गरम पाणी नंतर यामध्ये टाकायचं आहे. कांदा बघा चांगला भाजला आहे.
दरदर उतरून टाकायचं, त्यात मटण टाका.
मिक्स करून टाकू, असं टाकू?
नाही, असं टाका.
आता इथे सर्व मटण शिजायला टाकलेलं आहे. यामध्ये आपण जे मटण शिजणार आहे त्याचं पिवळं पाणी तुम्ही मुलांना देऊ शकता. इथं कोंबडीसाठी हा झोपाळा बांधलेला आहे आणि सर्व भाजून घेतलेले मसाले इथे आपण थंड करून घेणार आहोत. लाईट जाणार आहे त्यामुळे मिक्सरला फटाफट आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. हे नैवेद्यासाठी देव देवळामध्ये नेणार आहे. फकीर जेवायला घालण्यासाठी इथं हा बोकडाचा कार्यक्रम केलेला आहे.
हा.
तर पीर बाबासाठी हे आम्ही बोकड आजोबांनी देवासाठी केले होते.
<laughs> सगळ्यांना दिसेल.
तर इथे आपल्याला हे पहा मटण सारखं एकसारखं हलवायचं आहे. अजून यांनी गरम पाणी यामध्ये टाकलेलं नाही. मिठाच्या पाण्यामध्येच हे सर्व मटण शिजवून घेतलेलं आहे. फक्त हळद आणि मीठ लावलेलं आहे. कांदा आणि लसूण आपण तेलामध्ये फ्राय करून हे मटण जवळजवळ वीस मिनिटं हे असेच शिजत आहे. यामध्ये बिलकुल पाणी वापरलेलं नाही. आता मिक्सरला वाटून हे मसाले सर्व एका ताटामध्ये भरून बाहेर आपल्याला द्यायचे आहेत. लाईट जाणार होती त्यामुळे फटाफट थोडं थोडं करून हे सर्व आपण वाटण करून घेणार आहोत. हे पहा, दर दोन मिनिटांनी हे काका चेक करत होते. इथे आपण कच्चा कांदा वाटलेला आहे आणि यामध्ये आता आपण गरम पाणी सुद्धा ओतलेलं आहे. उकळलेले गरम पाणी कुकर भरून ते आता आपण यामध्ये ओतलेलं आहे.
हम्म हम्म हम्म.
आता हे परत चांगलं मिक्स करून
दाखवले.
आपल्याला हे चुलीवरती चांगले आता शिजवून घ्यायचं आहे. हे पहा, एक वेगळा सुगंध मटण शिजत असलेला येत आहे. आता हे सर्व चेक करायचं आहे आणि त्यानंतर यामधला हे पिवळा रस्सा बाजूला काढायचा आहे. छान असा आजूबाजूचा परिसर शांत आहे. तर इथे चुलीवरच्या भाकरी सुद्धा करून झालेल्या आहेत. दुपारच्या सव्वा एक वाजलेले आहेत. तर हे पहा, चुलीने पे जाळ सुद्धा चांगला धरलेला आहे. आता इथे सुक्या मटणासाठी लागणारा बारीक उभा गोल कांदा इथे कापलेला आहे आणि प्रत्येक पाकळ्या अलग करून घ्यायच्या आहेत, जसं हॉटेलमध्ये भेटतो त्या पद्धतीने. इथे एक जुडी कोथिंबीर बारीक कट केलेले आहे. इथे सुहाना गरम मसाला, आंब, लाल तिखट, गोडा मसाला सर्व रेडीमेड मसाल्याचे पाकिट आणलेले आहेत.
हा बरोबर.
अद्रक लसूणची पेस्ट. तर हे चांगलं एकसारखं हलवायचं आहे. मसाले भाजून घ्यायचे आहेत. तो भांड्याचा वाजताना खडखड आवाज येतो.
हा हा. <laughs>
माझी पहिलीच वेळ आहे हे चुलीवरचं मटण बनवण्याची. तर इथे आपण
हो हो.
हे सर्व मसाले ठेवलेले आहेत. इथे मटण शिजलेलं मटण इथे एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. कोल्हापुरी कांदा लसूण मसाला, कांदा, खोबरे, तीळ, जिरे, खसखस याचं वाटण सर्व इथे आणून ठेवलेलं आहे.
आपण पेरलं
डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किती प्रमाण वापरलेलं आहे. प-, एका बोकडाच्या मटणासाठी जवळजवळ वीस किलोचा हा बोकड होता, वीस बावीस किलोचा, त्यामुळे मटणसुद्धा चांगले पडलेले आहे. तर आता आपण इथे प्रथम सुके मटण करून घेणार आहोत आणि नंतर आपण रस्सा करणार आहे.
कांदा टमाटे पेस्ट.
तर इथे या परत तेच पातेल्यामध्ये मटण काढून त्यामधलं आपण आता इथे तेल टाकायचं आहे.
तिची डिस्की आहे की
तेलामध्ये सर्व सुके मसाले प्रथम आपण भाजून घेणार आहोत. हे पहा, या पद्धतीने जरा तेल गरम झालं की आता आपण यामध्ये टाकणार आहोत
लई तेल बी टाका तेलच होईल सगळं.
नाही नाही, मी तेल टाकत नाही, ह्यातलं पाणी टाकणार आहे आता. आणि नाव चांगलं नाही,
कांदा टाकायचा आहे. टोमॅटोची पेस्ट सुद्धा आपण इथे करून घेतलेली आहेत.
चांगलं आहे घेऊन
अहो हे चांगलं आहे की चांगलं आहे, त्याला काय बघायचं.
इथे त्यांनी कांदा प्रथम सुका भाजून घेतला होता, ज्यामध्ये तेल टाकलेलं नाही आणि त्यानंतर कांदा थोडा भाजत आल्यानंतर नंतर वरून तेल टाकले.
नको, मला घ्या पहिलं. बसा रे तुम्ही जरा,
म्हणजे आपण चुलीत कांदा भाजल्यानंतर कसा स्वाद येतो तसा हा बिना तेलाचा कांदा आधी भाजून घेतला आणि त्यानंतर तेल ओतून यामध्ये
ध्यान राहत नाही हो सगळं एकदम टाकलं.
अच्छा या सांगलीवर आला मग मग
लसूण,
त्याला कोण तोडते?
अद्रक पण देऊ का तुम्हाला?
हा द्या द्या.
अद्रक लसूणची पेस्ट, टोमॅटोची पेस्ट
नऊ नऊ किती नंतर थांबा जरा. ही द्या हे लसूण पेस्ट
जिंजर गार्लिक पेस्ट
टाकलेली आहे.
अरे तयारच असतं की
यामध्ये आमटीमध्ये
रेडीमेड आणलं, अद्रक लसूणची पेस्ट.
घरगुती मसाले आणि रेडीमेड मसाले सुद्धा वापरलेले आहेत.
बाजूला ठेवायचं.
बस.
आता काय टाकणार तुम्ही? अंबारी गोडा मसाला, सुहाना मसाला.
साधं लाल तिखट म्हणजे फक्त लाल रंग येण्यासाठी सुहाना लाल तिखट भेटते ते सुद्धा वापरलेलं आहे इथे.
ही सगळे एक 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 नाही, एक एक द्यायचं थोडं थोडं एक एक द्यायचं बाजूला ठेवायचं थोडं
सकाळपासून येण्याच्या आधी भाकरीला भाकरी एक भाकर केली.
आता एक एक त्यांना मसाला कट करून ठेवला आहे, तो द्यायचा आहे.
ते
एक एक द्यायचं.
इथे सुहाना गरम मसाला वापरलेला आहे, त्यानंतर गोडा मसाला,
बाजूला बाजूला
किती सारख्या ठेवा
त्यानंतर गरम मसाला,
बाजूला
ही सगळे एकच आहे
सगळं एकच आहे, मटन मसाला
ती बाजू
का?
एकच आहे.
बरोबर हो.
सर्व मसाले तेलामध्ये चांगले भाजून
एकच आहे,
टाकाय
घेतल्यानंतर
एकच आहे आता.
एक आकण टाकाय
आपल्याला यामध्ये मीठ मिक्स करायचं आहे.
बस बस लई ह्या करतात आहे ह्याला काय काल म्हणून
ती जास्त
आमटीला कमी लागते
इथे
सांगते, जास्त
काय?
आपले
लागते हो.
आमटी आहे कुठे जरा होत
टोमॅटोची पेस्ट तयार आहे, ते आता टाकायचे आहे.
बस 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 थोडं आमटीला पाहिजे हो.
संपलं पाहिजे.
ठेवा आणा इकडे. हे बघा, हे माझ्यासमोर घ्या तुम्ही
हे पहा, या पद्धतीने जवळजवळ कांदा खूप चांगला भाजलेला आहे.
जरा.
आता यामध्ये टाकूया तीळ आणि जिरे पावडर. अर्धे आपण लाल
एक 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 वस्तू घेतली नाही
ठीक आहे, धने पावडर आणि हे नाही, जिरे पावडर आहे.
मटणासाठी ठेवणार आहोत आणि थोडी सुक्यासाठी वापरणार आहे.
असू द्या, पण त्यातलं ध्यान ठेवा तुम्ही कुठलं कुठलं मला दिलंय ते ती तुम्ही ठेवा साईडला.
ती बाजूला ठेवायची, बाजूला ठेवायची. हा
एक ठेवा, ती ती मग ठेवा,
आता हे चांगलं तेलामध्ये भाजलेले मसाले साईडला ठेवूया, कारण यामधलाच आपण आमटीला सुद्धा
ठीक ठेवा. ठीक आहे.
कुठं नाही
वापरणार आहे.
ही
त्यानंतर थोडीशी जिरे पावडर सुद्धा टाकायची आहे.
हे जिरे पावडर आहे.
आता हे सर्व भाजलेले मसाले,
ठीक आहे इकडे.
शिल्लक राहिलेले मसाले हवाबंद डब्या डब्यामध्ये ठेवायचे, अगदी वर्षभर राहतात. इथे पहा, इथे आता आपण
अद्रक
हां, तेवढं अद्रक तुम्ही द्या, बाकी जरा
खोबरे आणि कोथिंबीरचे जे देठ असतात ते वाटून घेतलेले आहेत, ते
अद्रक एवढं सगळं टाकतात.
नाही हो.
अगदी कमी टाकलेले आहे. सुक्या मटणामध्ये आमटीला सर्व वापरलेले आहे.
हां, आमचीच पाहिजे आणि ठेवा आता तुम्ही तिथं. बस बसा तुम्ही आता जरा.
आणि हे पीठ आमटीतच ना
नाही नाही, ते आमची नंतर करायचं.
आता आपल्याला यामध्ये हे मसाला
ठेवा.
लाल तिखट
भाजण्यासाठी खूप वेळ लागतो, पण चव अप्रतिम बनते.
लाल तिखट तुम्हाला. हे जरा पातळ करू का काय करू?
तर अशा पद्धतीने हे पहा,
गिरवाण करू का पातळ करू का? हा होय होय, चालतंय, चाटून तर. बरं, हे तिखट नको बाबा लई.
सुकं जरा तिखटच बरं वाटतंय, आहे का नाही?
इथे आता ह्या सुक्या मटणाला कांदा लसूण मसाला घरगुती आहे हा टाकलेला आहे. तिखटचं प्रमाण कमी जास्त इथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता.
जरा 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 पाणी जरा घ्या.
गावी मटण थोडं तिखटच खातात म्हणून आपण नॉर्मलमध्ये बनवलेलं आहे.
हा, त्यात वता
पिवळं पाणी जे आपण मटण शिजवून ठेवलं होतं ते पाणी आता यामध्ये मसाल्यामध्ये टाकायचं आहे, म्हणजे भाजीला रंग चांगला येतो आणि चवसुद्धा चांगली येते.
जरा वता. जरा कट घेतलं ना का? हम्म वरलं वरलं घ्यायचं. सरा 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 तुम्ही तुम्ही सरा अंगावर येईल.
त्यानंतर
कांदा जवळजवळ तीन किलो टाकले ना.
हे पहा किती छान कट आलेला आहे. हा असाच मसाला बाजूला काढून तुम्ही ठेवू शकता, इतर भाज्यांना सुद्धा वापरू शकता.
हा, मस्त झालं.
मीठ मीन मीठ टाकलं का?
नंतर टाकते है ना,
मीठ नंतर टाकायचे.
मिठा पाण्याचं शिजू दे वाटते है ना.
पाणी सर का? हा, नंतर घ्या पाणी. बस बस बस, सोडा. ठेवा तिकडे जाऊ, तिथंच ते टाका.
आता हे आमटीमधला आपण कट बाजूला काढून घेणार आहे आणि त्यानंतर इतर मसाले यामध्ये आपण टाकणार आहेत. कट पाहू शकता किती छान आलेला आहे, एकदम लालबुंद मस्त अशी ही चव मटणाची बनलेली आहे.
कांदा कुठे बघा, दिसते का बघा कांदा तुमचा.
तर तो हा कट आमटी वाढताना आमटीसोबत अर्धी वाटी कट सुद्धा देतात, कारण कटामुळे भाजीची चव वाढते.
कटाचं की कटाचं ते लाल लाल
आता इथे सुके मटण आपण यामध्ये
असं करा, ते प्लेट जर पुसून हळूहळू
टाकायचं आहे, दोन दोन ताटं करून. पहा किती छान आणि मस्त असं हे मटण आपलं आता बनत आलेलं आहे.
आमटीत काय टाकायचंच नाही का?
आमटी टाकणार आहे नंतर आणि टाकणार आहे.
आता हे तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे मटण सर्व. आता आपण यामध्ये टाकून घेऊया.
वाढताना का नाही एका शेजून वाढायचं जरा,
मटण चांगले शिजलेले आहे.
का वाटीतच वाट्या तयार करून ठेवलं तुम्ही?
ते वाटीतच की
हो, हे मटण आहे का नाही, वाटीतच हे करायचं, म्हणजे काय कोणाला काय कमी जास्ती होता कामा नये असं करायचं है ना.
हा, एकदाच फिरवायचं एक होय.
हे वाट्या भरून ठेवल्या का नाही बाजूला, एकदा ब- वाट्या भरायला झाला म्हणजे झालं, बस संपलं, बरोबर आहे की नाही?
टाकू का डायरेक्ट?
आता इथे आपले मटण सुके बनवून झालेले आहे. यामध्ये हे एक चांगलं मिक्स
तर त्या देवाला
ह्यात
करून साईडला
काढून
मीठ टाकायचं
काढून यावरती कोथिंबीर
ठेवा की मी त्याचं.
मी ह्यात मीठ टाकायचं नाही, मटण हे कालवण टाकायचं
टाकून ठेवायचे आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
बिना मिठाचं त्याचे काय ना
या पद्धतीने
नाही, पहिले टाकलं नाही, टाकलं
सगळं टाकलेलं आहे.
पाच ते दहा मिनिट आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत.
ते देवाला
हे पहा,
थांबा थांबा आता एक मिनिट झाला.
दोन झाला त्यांचा
एकदम कलर छान आलेला आहे. आता आपण हे साईडला असं झाकून ठेवूया आणि त्यानंतर यामधलं मटण काढून यामध्ये आपल्याला
ठीक आहे.
पण कोथिंबीर टाकणार
आमटी बनवायची आहे.
हां
तसंच गप ठेवायचं त्याला आणि एक शेजून त्याला गरम करायचं नाही, आमटी गरम ह्याला काय करायचं
आता हे सुके मटण खाण्यासाठी तयार झालेले आहे. हे आता आपण ह्या दुसऱ्या मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे.
गादीवर ठेवायचं.
हां,
हे पहा, इथे मटण स्वादिष्ट झालेलं मटण सुके. आता इथे रश्श्यासाठी हे सर्व तयारी चालू आहे.
आता शिजलेले
शिजली.
रश्श्यासाठी परत कांदा, टोमॅटो, लसूण ही सर्व आपल्याला परत तयारी
त्याच्यात
म्हणजे बनवायचं जात
करायची आहे. इथे वहिनी आणि आप्पा सुद्धा मदतीला आले आलेले आहेत.
पाणी कापायला पाणी बी सोडायला मीच आहे, पाणी म्हणतरी पाणी सोडायला बी पाणी कापायचं कामाला बी आहे सगळं त्याला
पाहुणे हे आता चार वाजलेले, तीन वाजलेले आहेत. एक एक पाहुणे यायला सुरुवात झालेली आहे.
कापायला सगळं तयार आहे.
बारीक कापू का उभा कापू का छोटा कापू?
नुसतं बारीक चुरा करायचं, ते काढायचं त्याचं बी काढायचं बाजूला.
बिया
तर पिकली घ्यायची, पिकली
तिकडे आणाही आतली पाच पड्या आहे, काय बघत बसायचं
आपल्या परत अंदाज येतो ना.
तिला का ते काय घराच्या पाठीमागे कोथिंबीर लावल्या का बसून पाटापाटा चांगला वास यायला, म्हणलं घे बघ वास किती पाहिजे तुला.
हा
कुठं इथं
तिथं घराजवळ
शेजारी रिटायरमेंटचा कार्यक्रम झाला नाही.
खरंच आहे. हे इंग्रजी भाषा हैदराबाद हैदराबाद ती वेगळी भाषा.
आता इथे आपण परत त्या पातेल्यामध्ये तेल ओतलेलं आहे. तेल जवळजवळ एक लिटरभर तेल यामध्ये टाकलेलं आहे.
अजून ताकद आली का ती?
अद्रक लसूणची पेस्ट,
लाल जास्त गेलं का नाही खावा नाही.
नाही काळजी करू नका.
इथे लाल तिखट टाकलेलं आहे, जे कलरसाठी वापरतात, नॉर्मल लाल तिखट आहे, सुहाना लाल तिखट असं ह्या मसाल्याचं नाव होतं. तो मसाला इथे टाकलेला आहे, त्यामुळे ह्या भाजीला रंग छान येणारच आहे. त्याचबरोबर आपण इथे घरगुती होममेड कांदा लसूण मसाला कसा बनवायचा याचा व्हिडिओ, आजीने बनवलेला कांदा लसूण मसाल्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो नक्की पहा. इथे तोच मसाला या मटणामध्ये आपण आज वापरणार आहे.
एकदा बनवलेलं ना आपल्या ते त्यावाल्या शेतात.
इथे पाहू शकता किती छान कलर आलेला आहे मटणाच्या भाजीला.
हा.
तिकडे सुभेदार म्हणा
हा.
हाच कलर जर तुम्ही आमटीमध्ये पाहिला तर अगदी लालबुंद अप्रतिम असा दिसतो.
मामा, हे सगळे इंग्लिश झाड आहेत हे तुमचे.
तर पहा इथे मटण चांगले
हे सगळे आपले आपला जे
सर्व सुके खोबरे, तीळ, जिरं, लसूण, कांदा हे चांगलं भाजलेलं आहे.
नातू झाड लवकर लागत नाही. जुने झाड असतात
आता यामध्ये टाकूया आपण मसाला भाजण्यासाठीच खूप वेळ लागतो.
पंधरा वीस वर्ष लागतात. पंधरा वीस वर्ष.
जेवढा मसाला चांगला भाजला जातो तेवढा भाजीची चव चांगली येते.
झालं नाही ना अजून, ते लावून त्याला दहा वर्ष
हा, मग आम्ही त्यातपर्यंत काय लफडे हे असतात, राजा राजे काय तर असं मला काय
आता यामध्ये एक हा मसाला कसा वापरायचा, भाजी परत वाढवायची असेल तर ट्रिक इथे ते देणार आहेत आचारी, पुढे पाहूया.
नाही, त्याला येणार बाप्पा, पण आता लगेच झाला, त्याला आठ नऊ वर्षांत येतात. ओरिजिनल झाड असेल ना, ओरिजिनल नारळ दिशी तर त्याला लेट येणार.
आणि नाही टमाटर टाकलंच नाही तुम्ही.
नंतर टाकायचं
आता ही कसं ब- कलम कलम वापरलेलं आहे, हे लगेच नारळ लागले.
तेलाच मग वेळ पाहिजे.
हो.
आणि एवढं हातात तोडण्यासारखं नारळ दहा गुंठे पुढे पुढे जायला.
हा तेलामध्ये कांदा, लसूण, टोमॅटो, धना पावडर, जिरा पावडर, जे आपण मसाले तेलामध्ये भाजले होते लालबुंद ज्याचा कलर आलेला आहे, हे सर्व डब्बा भरून साईडला काढून ठेवणार आहे.
साठ बाय साठ.
आणि नंतर जर रस्सा कमी पडत असेल असं वाटलं तर यामध्ये थोडीशी चटणी टाकून उकळलेलं गरम पाणी टाकून तुम्ही यामध्ये एक किती तुम्हाला भाजी वाढवायची आहे तेवढी वाढवून फक्त हा मसाला टाकायचा, म्हणजे भाजीची टेस्ट बिलकुल बदलत नाही, जशीच्या तशी चव राहते आणि भाजीसुद्धा सगळ्यांना पुरवठे येते.
नाही सर, काय आणि बघ
इथे आता जे दाळगे होते ते दाळगे मिक्सरला बारीक वाटून घेतली होती, म्हणजेच फुटाण्याचे डाळ.
हॅलो, हाँ,
यामध्ये मटण शिजलेलं पिवळं पाणी टाकून गरम असं ह्याचा पातळ अशी पेस्ट करायची आहे.
नहीं नहीं आई नहीं, मैं यहाँ सामना कर रही हूँ अभी आई नहीं यहाँ. हाँ आतो हम.
यामध्ये बिलकुल कुठे गाठी राहायला नको. तर या पद्धतीने यामध्ये पाणी टाकून आपण छान हे एकदम असे याची पातळ पेस्ट बनवून घेतलेली आहे.
हाँ हाँ बस गोया तो मैं आतो उधर ले मैं बर्तन
अगदी कमी कमी पाणी टाकून याची ही या पद्धतीने
पातळ करायचं
पेस्ट बनवून घ्यायची आहे आणि ती भाजीमध्ये लास्टला आता आपण टाकायची आहे. इथे आपण लाल तिखट टाकलेलं आहे.
आता लावून लावून
पाच पळ्या इथे म्हणजे आठ पळी मिळून आपण आता इथे हा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. परत तिखटचं प्रमाण कमी जास्त पाहून इथे आपल्याला नंतर वाढवता येते.
चलो.
बरोबर आहे अंदाज सांगितलं.
हम्म.
याला लय मस्त जरा जरा वहिनी तुम्हाला पलीकडे जरा.
लांब सर माझा त्या देवाचा आहे.
मटन मसाला आणलाय ना?
मटन मसाला आहे ना, गरम मसाला सेपरेट पाहिजे.
गरम मसाला जातो.
हो, त्यात सगळं तेच आहे.
मटन मसाला इथं.
मटन मटन मसाला गरम मसाला काय फरक आहे?
हा ना ते
सगळं सगळं तेच आहे.
कांदा कांदा दे.
गेल्या वर्षी सूरज आणून बनवते सगळं.
चांगलं झालं पण.
हा,
तो काय मिक्सरला मिक्सरला लावलाय का कांदा? हा. थांबा थांबा ना. तांदूळ जरा लेट कच्चा कच्चा लागेल लागेल.
मग कांदा चांगला भाजला तुम्ही.
कांदा चांगला वाजला पण उशीर लागतो जरा. तो पलीकडे जरा उभा राहता ना, तो डोळ्यात धूर जात जात तुझं डोळे लाल होते.
अहो नाही ती खात पुरत नाही बघा, त्या दोन किलो खाल्ला तर मी आणि दुसरं दोन किलो देतो. खात नाही दिले
खात नाही गावाकडचे
इथे सर्वांच्या गप्पा चाललेल्या आहेत आणि आपली इकडे मस्त अशी गप्पांचा स्वाद घेत ही भाजी बनत आहे.
ही बाबा तर उठा म्हणते बाई, अशी परिस्थिती आहे.
यामध्ये आता टॅमॅटो जी मिक्सरला बारीक वाटून घेतले होते, टॅमॅटोची पेस्ट इथे टाकलेली आहे. आमटीमध्ये टोमॅटोची पेस्ट वापरलेली भरपूर, पण सुके मटण बनवताना टॅमॅटोची पेस्ट वापरली गेली नाही.
ते करायला तर बाबानं उठा घे, बसा घ्या, एवढा पंधरा भाकरी एकट्या दोघांनीच खाल्ल्या म्हटलं तसं काय करणार.
मी नाना सचिन आम्ही घरात चौघं होतो ना, तिथे यायची आम्ही खायची यायची खायची ती आवड होतो ना.
आणि गरम येईल तसं अर्धे अर्धे खायची, तिथे अर्धे करायची खाऊन बसायचं वर. उठा बाबा.
साधच लाल तिखट आहे काय? साधच लाल तिखट आहे.
नाही नाही एकदम लाल.
हा हा
एकदम
यात दोन तीन नमुने आहेत यात.
होय,
हा, हे बुकणी एक असते नुसती बुकणी.
लाल भडक झालं हे. काय
कलर छान आला.
आता ही वरच वरच काढून ठेवायचे का बाजूला?
नाही जरा काढून ठेवायचं.
हा?
चटणी जर कमी पडली आणि टाकायला लागली तर ह्यात मिक्स करायची चटणी, पाणी घालायचं, शिजवायचं गार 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 गार, ते आणून ह्यात वाटायचं.
हा. हा.
काढून ठेवतो जरा,
काढून ठेवता.
उगाच जरा ठेवणार आहे. आला का?
<laughs>
त्यात कसं आहे माहिती आहे का? नाही, ह्या चटणी शिजवून घ्यायची, मग ते खाल्लं येतं शिजत, मग संपलं.
कट कट येतोय आमटीला.
आणि घरात घालून करताना
हा
जास्त त्यात टाकायचं. आपण आणतोय अर्धा किलो किलो मटण आणतोय बनवतोय, आपण चटणी वरून टाकतोय अशी,
हा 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 हा
हा.
वरून टाकायची.
असं आहे.
हम्म
म्हणजे सेपरेट फोडणी करून वतायची त्यात.
हा, फोडणी करून वताय. मी आता काय केली, फोडणी केली ती पाणी वतायची होता. तुम्हाला किती वाढवायचं वाढवा आणि
हा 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 हा.
हा धुकूपर्यंत सगळं होपर्यंत मिक्स होपर्यंत.
जर चटणी कमी पडली काय, ह्यातलं जरा पाणी घ्यायचं काय, ह्यात ह्यात चटणी जर कमी पडली त्यात पाणी घ्यायचं, त्यात वतायचं, घात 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 शिजू घालायचं, चटणी घालायची त्यात आणि मग आणून वतायचं आपण.
हा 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 Okay okay.
माणसं सरकार आता बघून वतायचं बघा.
बघून होत
हा गरम आहे काय?
मग ते आप- आपले देवाचे घेऊ काय?
नाही हो, लय उशिरा ठेवले त्याला. काय नाही, धरा आहे असं डायरेक्ट.
थांबा थांबा, थांबा काय, थांबा होत.
अहो गरम आहे काय? गरम आहे ठेवा, तुमच्या हातावर येईल.
काय असू दे, धरा धरा, एवढं काय होतंय? ते फडकं दे, ते फडकं दे.
तो का तिथून
लय उडून नाही काय ते? नाही उडून लय.
तरी सुद्धा
थांबा आपा, तुम्हाला कपडा देते धरायला आपा.
हळू हळूच होता काका, तुमच्या हातावर येईल. या पुढं पुढे घ्या बघलं, जरा हलवायला लागते त्याला.
हलवा.
नाही राहू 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 दे, जरा जरा
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ जाऊ द्या, जाऊ द्या त्याला काय,
होता.
जाऊ द्या.
हा नंतर नंतर हलवा म्हणजे हे बघ, हे लाल लाल घ्यायला लागले बघा.
हा.
हे बघा लाल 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 घ्यायला लागले, लाल लाल घ्यायला लागले.
आता मटणाची भाजी तयार झालेली आहे आणि त्याच्यावरती जा हा कट आलेला आहे, हा कट साईडला काढायचा आहे आणि पाहुणे मंडळी जेवताना त्यांना हा कट
थांबा थांबा, तुम्हाला दाखवते हो. <laughs> हा मस्त.
आणू हे असं असं दिसून द्या जरा जरा लाल लाल.
वाढायचा. हा कट तेलाचा तरंग आणि चरबी याचे हे तेल आहे.
हा येते तो
ही भाजीवरून थोडी टाकल्यानंतर खूप छान स्वाद येतो भाजीचा, चव चांगली लागते आणि भाकरीबरोबर हा कट तर अतिशय स्वादिष्ट असा लागतो.
हा होता आता हे. बेस्ट.
इथे आता फकीर पाच फकीर जेवायला घातलेले आहेत आणि त्यांना सर्वांनी नमस्कार करायचा आहे आणि त्यांचा जो काही विधी असतो ते आता इथे बोलणार आहेत. तर दोनच फकीर भेटलेले आहेत, त्यामुळे तीन ताट आपण त्यांच्या नावाने मांडलेले आहेत.
हो हो.
तीन काका नंतर येणार आहेत. आता इथे ते प्रार्थना म्हणतात,
देवास काय म्हणत नाही ते का?
अजून
त्यांचे जे देवाला म्हणायचे असते ते, आणि त्यानंतर घरच्या प्रत्येकाने त्यांच्या पाया पडून
तर मी नीट बस नाही असं काय बस.
घ्यायचं आहे.
हो तुम चालू करा, चालू करा.
त्यांचा जो काही विधी आहे तो म्हणण्यासाठी जो पंधरा ते वीस मिनिटं लागलेले आहेत तो मी इथे स्किप केलेला आहे.
दोस्त राहो दिन, दोस्त राहो की दिन.
रायबक्षर की दोस्त हो दिन. पाया पड.
पोरं बोलवा की.
तन्मय पाया पडी.
तन्मय पाया पड.
तन्मू
उर्वील परी परी
परी ये. उर्वीला आणि बाबाला पण बोलव.
परी पाया पड.
मी नको.
अशा पद्धतीने सर्व कार्यक्रम संपन्न झालेले आहेत आणि पाहुणेही संध्याकाळच्या जेवणासाठी सर्व येणार आहेत. तर खूप छान आणि मस्त असा हा पारंपरिक विधी आमचा पूर्ण झाला. कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.